नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी नोंदणी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. ई पीक पाहणी नोंद करणे अत्यंत गरजेचे आहे, तरी सर्वांनी ई पीक पाहणी करून घेऊ. नोंदणीसाठी स्मार्टफोनमध्ये प्ले स्टोअर ॲप ओपन करा. त्याच्यामध्ये सर्च या बटनावर क्लिक करून ई पीक पाहणी टाईप करून क्लिक करा. दोन नंबरचा ऑप्शन दिसेल, इन्स्टॉल करा. परत बॅक जाऊन त्या ॲपवरती जाऊन ओपन करा. ओपन झाल्यानंतर अलाव ऑल हे प्रत्येका ठिकाणी सिलेक्ट करा. त्याच्यानंतर वरती महसूल विभाग दिसेल, त्याच्यामध्ये तुमचा विभाग निवडायचा आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. परत क्लिक करून तुमच्या मोबाईलवरती मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल, तो बॅक घेऊन ओ टी पी त्याच्यामध्ये टाकून घ्या. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन करा. तो खातेदार निवडा, त्यामध्ये नवीन खाते नोंदणी करा. त्यामध्ये तुमचा विभाग निवडायचा आहे, पुणे, सातारा, सांगली जो असेल तो. परत जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर खातेदार निवडा, पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट नंबर. त्यामध्ये आपलं गट नंबर टाकून घ्या. शोधा. त्यानंतर खाली खातेदार निवडा, तुमचे नाव येईल. नावावरती बटन दाबून पुढे खातेदाराचे नाव येईल, पुढे बटन दाबायचं आहे. त्यानंतर खातेदाराचे परत नाव, स्क्रीनवर चित्र दिसेल, त्यामध्ये पीक माहिती नोंदवा. त्यामध्ये खाते क्रमांक, तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर गट नंबर, त्यामध्ये गट नंबरमध्ये एकूण जमीन किती आहे ते खाली येईल. त्यामध्ये पोट खराब असेल तर पोट खराब येईल. हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्ष किंवा त्यानंतर पीक निवडायचं, निर्बीड पीक. त्यानंतर पीक फळबाग आहे का पीक आहे, पीक असेल तर पीक. पिकामध्ये ऊस, द्राक्षे, मोसंबी ह्याच्यामधील तुमचं काय आहे ते नोंद करायचं आहे. ऊस, खोडवा. त्याच्यानंतर पूर्ण क्षेत्र निवडायचं आहे. त्यानंतर सिंचनाचे प्रकार विहीर, तलाव, बांधारा यापैकी एक सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सिंचनी सिंचन पद्धती ठिबक असेल, तुषार असेल किंवा पाटपाणी निवडायचं आहे. आणि त्यामध्ये रोप लावण्याची तारीख टाकायचं आहे आणि पुढे जा.
हम्म. हम्म. तसं करा मग सांगा. चालूच राहू दे, त्याला काय जास्त
पिकाचे छायाचित्र टाकायचं आहे.
ते
यामध्ये छायाचित्र एक, छायाचित्र दोन त्याला सिलेक्ट करायचं आहे
हम्म.
आणि आपल्या पिकाचे फोटो मारून त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे.
बरं. हम्म. बरोबर आहे.
हे सर्व करत असताना तुम्ही त्या गट नंबरमध्येच असतानाच तो लोकेशन ट्रेस होतो.
हो हो. हां हां. तिला
तुमच्या शेता शेतापासून लांब असाल तर ते दाखवतं की किती मीटर लांब आहे. त्याच्या हिशोबानं आपण पुढे मागे करून त्याचा फोटो घ्यायचा असतो आणि अशा पद्धतीने माहिती भरल्यानंतर खाली क्लिक करून सबमिट करायचं आहे.
चालतंय.
Thank you.